चायनामध्ये सगळेजण आपलाच व्हिडिओ काढत होते, ते बी गर्दी करून.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्वप्नील जाधव आणि चायनामध्ये दोघांच्या जोडीत अजून दोघांची झाली आहे भर. आणि आज आपण आलोय यात्रेला, चायनातल्या यात्रेत. आल्या आल्या यात्रेत बघितलंय की दोन बायका काहीतरी कुटत होत्या. त्यांना बघून डान्स करताना लयच भारी वाटलं आणि त्यांनी आपल्याला बी कुटायला बोलवलं, पण आपण थोडं लाजलो होतो, त्यामुळे आपण काय केलं नाही. आणि त्यांच्या दुकानात असे बावले ठेवलेले होते की जे सेम टू सेम माणसांसारखे दिसत होते आणि मध्ये मध्ये हलायचे, तर असं वाटायचं का खरोखरच माणसंच आहेत रावती. आणि पुढे येऊन बघितलंय तर एक बेडूक स्वतःच बेडूक बनून बेडूक विकत होता. इकडल्या लोकांचं वेगळंच प्रेम आहे बाबा बेडकावरती. यात्रेत झालं होतं फिरून, म्हणून आलो होतो देवळात आणि देवळात काढले दोन चार फोटो. झाल्यावर फोटो काढून लागली होती भूक, म्हणून घेतला होता स्ट्रॉबेरीचा ज्यूस, पण अख्खं पाणी पाणीच होतं राव स्ट्रॉबेरीमध्ये. मग घेतली थोडी आईस्क्रीम आणि आईस्क्रीम पण आणि ज्यूस पण दोन्ही पण इकडे एवढं महाग होतं का विचारायलाच नको. झाल्यावर आईस्क्रीम खाऊन भेटलं होतं एक माकड आणि माकडाने दिलं होतं एक लेटर. त्या लेटरमध्ये लिहिलं होतं का तुम्हाला कोणतं बी एक अंडा फोडता येईल आणि लकी ड्रॉ सारखं काहीतरी जिंकता येईल. मग घेतले हातोडीन फोडले एक अंड, त्यात लागली होती एक चिठ्ठी आणि चिठ्ठीत लागला होता 8.8%चा डिस्काउंट. आणि डिस्काउंट भेटला, आम्ही म्हटलं का आम्हाला नाही काय घ्यायचं बाबा, आणि आम्ही आलो निघून बाहेर. आणि बाहेर येता येता एक वेगळीच गोष्ट दिसली, म्हणजे ते म्हणजे गणपती बाप्पांचा फोटो. माकडाच्या मंदिरात गणपती बाप्पांचा फोटो होता, हे बघून तर आश्चर्यच वाटलंय. मग घेतलंय गणपती बाप्पांचं दर्शन आणि पुन्हा हिंडायला लागलोय बाजारात. हिंडून झाल्या बाजारात केला होता परतीचा प्रवास सुरू आणि पुन्हा एकदा दिसली होती खलबत्त्यावाली ताई. ताईने पुन्हा एकदा बोलवलंय म्हणून ठेवलाय आमंत्रणाचा मान आणि गेलोय खलबत्त्यात कुटायला. कुटायला गेल्यावर बघितलंय तर सगळेच लोक राव जवळ जवळ येऊन आमचा व्हिडिओ काढायला लागले आणि अशी गर्दी जमली की मलाच लाज वाटायला लागली. लाज वाटायला लागल्यावरती दिलाय पुन्हा खलबत्ता आणि आलोय सरळ घरी. एवढे कॅमेरे बघून एवढं तर नक्कीच झालंय का आता इथल्या टिकटॉक वरती पण आपली एखादी व्हिडिओ तर असणारच आहे. टिकटॉक वाले बघतायतच व्हिडिओ, तर आता तुम्ही पण बघा की नक्की काय काय केलंय तिकडे. चला तर बाय बाय.